नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचे स्वागत आहे nagpurवरून. मी तुमचा मित्र किंवा भाऊ बोलत आहो yogesh. माझे नाव आहे yogesh vairagade. बघा, आजची गोष्ट अशी आहे आणि nagpurमध्ये तुम्हाला माहितीच असेल की पाऊस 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 पडत आहे. तेवढा पाऊस नाही पण पाऊस पडत आहे आणि त्याचा दुष्परिणाम असा आहे की जिथं तिथं पाणी पाण्याचा साठा होत आहे आणि त्या पाण्याचा साठा असल्यामुळे खूप सारे मच्छर मच्छरची पैदाइश होत आहे. तर त्याच्यानं नाही का रात्री, दुपारी तर ठीक आहे पण रात्री नाही का झोपण्यासाठी थोडासा अडथळा निर्माण होतो. मेन म्हणजे मच्छर खूप चावतात आणि मेन म्हणजे आमच्या घर थोडंसं ओपन आहे ना, तर जर आम्ही ना म्हटलं की मच्छराची अगरबत्ती लावली किंवा नाही का मच्छरासाठी जे लिक्विड येते ते लावलं तर ते आपण लावू शकतो. पण मी म्हटलं की आमचं घर ओपन आहे तर त्याचा असर नाही का होत नाही. तर त्याबद्दल नाही का मी मालकासोबत थोडासा बोललो आणि मालकाला मी म्हटलं की आमचं घर ओपन वगैरे आहे तर आपल्या एरियामध्ये जिथं आमची कंपनी आहे तर तिथं निंबाचे झाड वगैरे आहे का? तर आहे, झाड वगैरे आहे, पण त्याचे जे फांद्या वगैरे आहे ना खूप वरती आहे, तर पाला तोडणं नाही का अशक्य होतं. तर मी विचार केला की रस्त्याच्या कडेला खूप असे झाडं वगैरे दिसतात, तर मी गेलो सार्वजनिक जे झाड होतं, कारण की अगर कोणाच्या हद्दीमध्ये अगर झाड आहे, आपण न विचारलं की दादा मी पाला तोडू का, त्यांना नाही का पाल्याचा उपयोग राहत नाही, तरी ते म्हणा अजिबात तोडू नका, नहीं तोड़ने का, अभी शाम हो गई है, अभी दोपहर हो गई है, अभी ये हो गया है, अभी वो हो गया है, तू तोड़ने का मत. मी हिंदीमध्ये का म्हटलं, कारण की आमचा जो एरिया आहे सिटीच्या बाहेर आहे आणि सिटीच्या बाहेरमध्ये जास्तीत जास्त आउट ऑफ nagpurचे बहुत आले आहे हिंदी साईड जे काही आहे, तर हिंदीमध्ये म्हणत होता. ठीक आहे म्हटलं काही हरकत नाही आहे. मग रस्त्याच्या कडेला आम्ही पाहिलं सार्वजनिक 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 ठिकाणी मग मला झाडं दिसले. तर मी ना निंबाचा पाला तोडला आणि सोबतच नाही का एक खूप मोठी बोरी आणली होती, एक बोरी आणली होती. तर बोरीमधून मी निंबाचा पाला काढतो, पण तेवढा भरून नाही आणला, पण आणला आहे. मच्छरांसाठी उपाय मी सांगतो तुम्हाला, हे बघा. हां, तर तर निंबाचा पाला तोडला, कारण की नाही का मी सांगितलं आधी सांगितलं की मच्छराची अगरबत्ती, मच्छरासाठी लिक्विड हे आमच्या घरी यूज म्हणजे आमच्या घरी नाही का यूज होऊ शकत नाही, आमचं घर ओपन आहे म्हणून. ज्यांच्या घर क्लोज आहे किंवा फ्लॅट आहे ते तर नाही का मच्छरांसाठी अशी धुनी वगैरे लावू शकत नाही, धुनी म्हणा शेकोटी म्हणा, कारण की आपण तर लावून पण आजूबाजूंचे नाही का आपल्या घरी चिल्लावण, आपल्याला चिल्लावण की कशाला लावता तुम्ही, आम्ही बाजूला राहतो, आमच्या घरी पण धूळ येते. जर स्वतःचे घर असेल खालचंवालं, जसं आमचं घर आहे तिथं आपण धुनी लावू शकतो, शेकोटी लावू शकतो, किंवा मच्छर येत असेल पावसाळ्यामध्ये तर मच्छरांसाठी जे आता मी करील धुनी, आई म्हणतच होती तर धुनी कशी लावावी.
आमचे मालक म्हणत होते की हे जो पाला आणलेला आहे तो तर वाढलेला नाही आहे, तर हा पेटवशील कसा? तर जर तुमच्याकडे कोळशे असेल, लाकडाचे कोळशे, वाळलेले कोळशे, तर ते कोळशे पेटवायचे, किंवा लाकडं पण असेल तर लाकडं जास्त खर्च होईल, तर लाकडं खर्च न करता जर तुमच्याकडे कोळशे असेल, लाकडाचे कोळशे असेल तर कोळशे पेटवायचे आणि याचा हा जो पाला आहे, हा पाला आहे ना त्या कोळशाच्या वर टाकायचा, जेणेकरून हे पाला जळला नाही पाहिजे. आपल्याला जाळायचा नाही आहे, एकदम भरभर जाळायचा नाही आहे, याचा नाही का धुवा काढायचा आहे. तर हे म्हणजे कोळशावर आपण ठेवले, हा पाला थोडासा नाही का पहिले वाढन, थोडासा जळल्यावानी होईल आणि मग हळूहळू हळूहळू कोळशासोबत जळन आणि जळता जळता तो धुवा पण निघेल आणि त्या धुवानं पडणार मच्छर.
सही बात है.
हा उपाय आहे. जर तुमच्या घर खालतं असेल आणि ओपन असेल, मेन म्हणजे ओपनची गोष्ट करत आहो मी, कारण की अगर पॅक असेल आणि आपण जर हा पाला पेटवला तर घर नाही का पूर्ण धुव्यानं भरून जाईल आणि तुम्ही मच्छरांची तो गोष्ट राहिली साईडले, तुम्ही खोकलत बसाल. हां, त्याच्यासोबतच नाही का मालकानं मला एक सांगितलं होतं, मालक म्हणत होते की त्यांच्याकडे पण नाही का गुड नाईट वाला लिक्विड आहे, लिक्विड आहे. तर ते म्हणे लिक्विडमध्ये तर तसं काही राहत नाही म्हणे, जे केरोसिन वगैरे आहे, मातीचे तेल आहे तेच राहते म्हणे, या त्याच्यापेक्षा पण बत्तर बत्तर लिक्विड राहते म्हणे, त्याच्या व्यतिरिक्त काही राहत नाही. आणि हो, जेव्हा आपण गुड नाईट लावतो मच्छर परतात, ॲक्च्युअलमध्ये मच्छर परत नाही, मच्छर होतात बेहोश, असे मालक म्हणत होते. मला माहीत नाही, आम्ही ना कधी गुड नाईट लावलं नाही. तर मालक म्हणत होते की जर आपल्याकडे अगर गुड नाईट असेल, आपण गुड नाईट लावतो तर आपल्याला वाटते की मच्छर काही येत नाही, मच्छर येते पण ते काही वेळापुरते ते बेहोश होतात आणि जेव्हा आपण बटन बंद करतो तर ते बेहोश झालेले जे मच्छर आहे ते जिवंत होतात. बेहोश झालेले जे मच्छर आहे ते जिवंत होतात. आणि वेळ राहते दुपारची, तर आपल्याला दुपारी मच्छर काही तेवढे चावत नाही, तर मग मच्छर आपल्या आपल्या घरी जातात, फक्त ते रात्रीच येतात आपला खून प्यायला, असे ते म्हणत होते. तर तुमच्या पण काही एक्सपिरियन्स असेल लिक्विडबद्दल, मच्छरांसाठी जो लिक्विड येते तो लिक्विडबद्दल काही तुमच्या काही एक्सपिरियन्स असेल तर नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर नक्कीच करा. उपाय मी सांगितलेला आहे, घर ओपन असणं गरजेचं आहे आणि पॅक असला तर धुवा धुवा होईल. आणि मेन म्हणजे स्वतःचं घर, स्वतःचं घर राहिला नाही, अगर आपण किरायदार राहिलो तर आपल्या नाही का घर मालक म्हणाल कायले करते असा फालतूचा, तुला काढू का घराच्या बाहेरून, हां घराच्या बाहेर काढू, तुयामुळे नाही का हे आजारी पाजारी शेजारी मला नावं ठेवतात, कसा शेजारी आणलं रे.
कसा किरायदार आणलं रे तू, म्हणून घर स्वतःचे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर मी नंतर पेटवीन, तर तुम्हाला नक्की नक्कीच नाही का पेटवण्याचा video तुम्हाला याच्यानंतर भेटेल. चाय केलेला आहे आईनं, तर चाय प्यायला नक्कीच या. तोपर्यंत चला बाय. तर मित्रांनो नमस्कार. तर मी म्हणत होतो की मच्छरांसाठी आपण काहीतरी उपाय करत आहो, तर मी उपाय केला. तर आईला मी म्हटलं की काहीतरी असं भांडं आहे का की त्याच्यामध्ये आपण कोळसे पेटू आणि त्याच्यावर नाही का आपण टाकू निंबाचा पाला. तर आई म्हणे एक तावा आहे म्हणे. तर मी तावा काढला आणि त्याच्यामध्ये हा बघा हा तावा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोळसे पण दिसेल, लाकडाचे कोळसे, आणि मी थोडासा पाला, हा निंबाचा पाला आहे. तर याचा जो पाला आहे ना पाला, असा पाला वरपला मी ना, वरपला म्हणजे काढला आणि तो इथे टाकला, तर थोडा थोडा तो तुम्हाला धुवा दिसत असेल. ठीक आहे. आणि सोबतच नाही का आई जेवण पण करत आहे. तर मी आईला प्रश्न विचारतो की खरंच नाही का या धुव्याचा असर झाला का, आणि आईला जे मच्छर चावत असेल तर आता कमी चावत आहे की मच्छर आहेच नाही. आईला एक प्रश्न विचारतो, मच्छर
मच्छर आता ते वासन आहे ना, निंबाच्या पाल्याची वास येते ना, वासानं मच्छर येत नाही
हां हां
आणि मच्छर चावत नाही.
चला ठीक आहे. तर हा उपाय पण नाही का तुम्ही नक्कीच करून बघा. तुमच्याकडे पण अगर ओपन जागा असेल, जसं आमच्याकडे ओपन जागा आहे, तर तुम्ही हा प्रयोग करा, नक्कीच नाही का तुम्हाला फरक जाणवेल. चला ठीक आहे, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care.
Subscribe now and press the bell icon.